Kolhapur जिल्ह्यातील सर्वाधिक पाऊस पडणारा तालुका अशी गगनबावड्याची ओळख आहे. ही ओळख सार्थ ठरवत गेल्या आठवड्यापासून तालुक्यात सर्वत्र तुफान पाऊस सुरू आहे. मात्र या कालावधीत तालुक्याचा वीज पुरवठा अखंडित ठेवण्याकडे महावितरणच्या कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्यानं तालुक्यात विजेचा खेळखंडोबा झाल्याचं चित्र आहे. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी होतीये, त्यातच तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये गेले आठवडाभर विजेचा लपंडाव सुरू आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांसह अधिकारी not reachable असल्यानं गावागावात पिण्याचं पाणी दळप कांडप ठप्प झालंय. त्यामुळे तालुक्यातील ग्रामस्थांवर दुहेरी संकट ओढावलंय. Kolhapur गगनबावडा मार्गावर लोंघे ते किरवे या रस्त्यावर पाणी आलं असून शेणवडे, खोकुर्ले, मांडुकली या ठिकाणीही पाणी वाढल्यानं प्रशासनानं गगनबावडा मार्गावरील वाहतूक बंद केली आहे. तर मुसळधार पर्जन्यवृष्टीनं कुंभी, धामणी, सरस्वती या नद्या पात्राबाहेर आहेत. कुंभी नदीवरील शेणवडे, मांडुकली, वेतवडे, पळसंबे, सांगशी हे बंधारे गेले पाच दिवस पाण्याखाली आहेत. तालुक्यात शुक्रवारी सकाळी संपलेल्या चोवीस तासात एकशे सत्तर मिलीमीटर तर आज अखेर तीन हजार सहाशे पंचावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.